राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. आदर्श मधून नाव वगळण्यासाठी अशोक चव्हाण यांचा पुन्हा अर्ज. माळेगाव यात्रेत आज रंगणार कुस्त्यांचा फड. आनंदवन मित्र परिवार व GNF फिटनेसच्या सदस्यांचं एक पाऊल पुढं, नागरिकात चर्चा. लोकसंख्या वाढीच्या विरोधात 27 तारखेला बारड येथे रास्ता रोको आंदोलन, सक्षम कायदा करण्याची मागणी. उद्या रयत रुग्णालयात मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिर. कंधार तालुक्यातील लातखुर्द येथील पांडुरंग तेळकी यांच्या घराला आग. आता बातमीपत्र विस्ताराने. वादग्रस्त आदर्श प्रकरण सुरू असलेल्या खटल्यापासून आपल्याला वगळण्याच्या मागणीसाठी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी पुन्हा एकदा मुंबई उच्च न्यायालयात अर्ज केला आहे. यापूर्वी न्यायाधीश SL Tahalani यांनी याविषयीचा सीबीआयचा विनंती अर्ज फेटाळून लावला होता. त्यांच्या फेरविचारार्थ चव्हाण यांनी अर्ज केला आहे. तो न्यायाधीश साधना जाधव यांच्यासमोर आला असता आधीचा निर्णय एकाच न्यायमूर्तीचा असल्याने हा अर्ज खंडपीठाकडे जावास हवा असे त्यांनी नमूद केले. त्याचप्रमाणे चव्हाण यांचे वकील अमित देसाई यांनी शुक्रवारी मुख्य न्यायमूर्ती मोहित शहा यांच्या खंडपीठापुढे याविषयीचे म्हणणे मांडले. त्यानंतर आता हा अर्ज योग्य खंडपीठापुढे सुनावणीस येण्याची शक्यता आहे. विशेष सीबीआय न्यायालयाने चव्हाण यांना आरोपमुक्त करण्याची विनंती फेटाळल्यानंतर त्यांच्या विरोधात सीबीआयने न्यायाधीश टहलानी यांच्यासमोर अपील केले होते. श्री क्षेत्र माळेगाव यात्रेत जिल्हा परिषदेच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून आज दिनांक 22 डिसेंबर रोजी भव्य पशु प्रदर्शन आणि महिला व बाल कल्याणासाठी स्पर्धा तसेच कुस्त्याही पार पडणार आहेत. सकाळी 11 वाजता भव्य पशु प्रदर्शनाचे उद्घाटन माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या कार्यक्रमात उपाध्यक्ष दिलीप धोंडगे, शिक्षण व आरोग्य सभापती संजय बेळगे, बांधकाम व अर्थ सभापती दिनकर दहीफळे, समाज कल्याण सभापती स्वप्नील चव्हाण, महिला व बालकल्याण सभापती वंदनाताई लहानकर, पंचायत समितीच्या सभापती सोनालीताई शंकर ढगे, उपसभापती रोहित पाटील अणगेकर, जिल्हा परिषद सदस्य व्यंकटेश सबुतवाड, बंडूसिंग नाईक, रोहिदास चव्हाण, रमेश घंटलवाड, नागोराव इंगळे, रमेश सरोदे, मारोतराव कांबळे, मोहनराव पाटील टाकळीकर, पांडुरंग गायकवाड, माळेगाव येथील सरपंच शारदाबाई धुळगंडे आदींची उपस्थिती राहणार आहे.
पाऊस पडेना, शेत पिकेना, मुलीचं लग्न तोंडावर आलंय. दिवसभर राबणाऱ्या पोरांच्या तोंडाला अन्नाचा घास नाही, अंगावर धड कपडा नाही, जगायचं तरी कशाला, अशा विवेचनेत असणाऱ्या 100 शेतकऱ्यांना दिलासा मिळेल इतकं अर्थसहाय्य देऊन त्यांना जगण्याची उमेद आणि उभारी देण्यासाठी शहरातल्या आनंदवन मित्र परिवार GNX फिटनेसच्या सदस्यांनी आज एक पाऊल पुढे टाकले. दुष्काळात होरपळणाऱ्या 107 शेतकरी कुटुंबियांना प्रत्येकी 20,000 रुपये या मंडळींनी काल झालेल्या कार्यक्रमातून दिले. शहरात झालेल्या या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाची आनंदवन मित्र परिवार व GNX fitness सदस्यांची कालपासून शहरातच नाही तर राज्यातही चर्चा सुरू आहे. या कार्यक्रमाविषयी लोक अगदी कुतूहलाने दुसऱ्यास सांगत आहेत. खरोखरच आनंदवन मित्र परिवार आणि GNX फिटनेसच्या सदस्यांनी एक पाऊल पुढे टाकलंय असं आवर्जून लोक म्हणतात. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. समस्त हिंगोलीवासियांना कळविण्यात आनंद होतो की श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र नाईक नगरच्या वास्तुशांती निमित्त श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे प्रमुख परमपूज्य गुरुमाऊलीचं हिंगोली नगरीत दिनांक 2 जानेवारी 2015 रोजी आगमन होत आहे. सायंकाळी 5 वाजता जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानावर परमपूज्य गुरुमाऊलींचं हितगुज, बालसंस्कार, वास्तुशास्त्र, सेंद्रिय शेती व जीवनातील विविध समस्यांवर मार्गदर्शन होणार आहे. या निमित्ताने सण, वार, व्रत, वैकल्य आपण कसे साजरे करावे याविषयीचे प्रात्यक्षिक 165 स्टॉलच्या द्वारे सकाळी 10 वाजल्यापासून प्रदर्शन उपलब्ध होणार आहे. गुरुमाऊलीचे हितगुज ऐकण्यासाठी व प्रदर्शन पाहण्यासाठी आपण सहकुटुंब, सहपरिवार व इष्टमित्रांसह जिल्हा परिषद मैदानावर दिनांक 2 जानेवारी 2015 रोजी उपस्थित राहून लाभ घ्यावा. या सुवर्णसंधीचा लाभ घेऊन आपल्या जीवनाचं सोनं करावं. चला चला जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानावर दिनांक 2 जानेवारी 2015.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. देशातील वाढत्या लोकसंख्येच्या नियंत्रणासाठी सर्व जाती धर्मातील लोकांसाठी दोन अपत्यानंतर तिसरे अपत्य करण्यास बंदी घालण्यात येणारा सक्षम कायदा केंद्र व राज्य शासनाने पारित करून प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याच्या प्रमुख मागणीसाठी जनानबंदी आंदोलन समितीच्या वतीने दिनांक 17 डिसेंबर रोजी बारड येथे रास्ता रोको करण्याचा इशारा समितीचे अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख बारडकर यांनी दिलाय. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की जिल्हाधिकारी यांना जनानबंदी आंदोलन समितीच्या वतीने लेखी निवेदन देण्यात आले आहे. या कालावधीत जिल्हा प्रशासन, राज्य शासन, केंद्र शासनाने कुठल्याही प्रकारची सकारात्मक कार्यवाही केली नाही. या आंदोलनाची प्रमुख मागणी सर्वांसाठी दोन अपत्यावर कुटुंब नियोजन करणे बंधनकारक असावे. देशात कोणत्याही जाती व धर्म समाजाच्या व्यक्तीला दोन पेक्षा जास्त अपत्य करण्याचा अधिकार नसावा. या संदर्भात सरकारने संसदेत विधेयक चर्चेला घेऊन कायदा पारित करण्याची मागणी या लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सिडको हडको परिसरातील मनसेच्या विभाग प्रमुखासह शाखा प्रमुख व कार्यकर्त्यांनी भाजपाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर धनाजीराव देशमुख, दिलीप कंदकुर्ते यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हडको येथे झालेल्या एका कार्यक्रमात पक्षप्रवेश केल्याने राजकीय पक्षात खळबळ उडाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सिडको हडको परिसरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना प्रमुख पदाधिकाऱ्यांकडून पक्ष नेतृत्वाखाली मार्गदर्शन करण्यासाठी संघटक न मिळाल्यामुळे पदाधिकाऱ्यांत व कार्यकर्त्यांत चिंतेचे वातावरण होते. त्यातल्या त्यात अनेक पक्षाकडून या पक्षात त्या पक्षात परिसरात कार्यकर्त्यांचे पक्षांतराचे वारे मोठ्या प्रमाणात चालू होते. भाजपाचे जिल्हा सरचिटणीस प्रमोद टेहरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भाजपा सिडको मंडळाने पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजन 21 डिसेंबर रोजी हडको येथे केले होते. या कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष डॉक्टर धनाजीराव देशमुख, चैतन्य बापू देशमुख, प्रवीण साले, अरुंधती पुरंदरे, माजी नगरसेवक डॉक्टर अनिल सातारकर, विनोद कांचनगिरे, सचिन शिवपूजे, सिद्धार्थ धुतराज, डॉक्टर देवानंद जाजू, कल्याण एगडे यांच्यासह वाघाळा भाजपा मंडळाचे अध्यक्ष धीरज स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत मनसेचे विभाग अध्यक्ष दिगंबर कात्रजकर, उपविभाग अध्यक्ष ऋषिकेश मेड, शाखा प्रमुख शाखेर शेख, गिरीश कोंडावार, जाजू चव्हाण यांच्यासह कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला. कंधार तालुक्यातील लातखुर्द येथील पांडुरंग शंकर टेकाळ यांच्या दुकानाला व घराला आग लागून घरातील सर्व सामान जळून खाक झाले. त्यांना तहसीलदार यांच्याकडून 9,000ची मदत मिळाली, तर बीजेपीचे कार्यकर्ते शिवा नरगले यांच्याकडून 25,000ची मदत केली. यावेळी गावातील सर्व नागरिक उपस्थित होते. अशी माहिती आमच्या कंधारचे वार्ताहर विठ्ठल कत्रे यांनी दिली आहे.
नांदेड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील संभाजी खोंबाजी पोहरे यांचे काल निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर आज गोवर्धन घाट येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, सुना, 2 मुली, नातवंडे असा परिवार आहे. आज असणारी काही वाढदिवस: पुष्पाताई शर्मा, ज्ञानोबा निटुरे, हरीश वैभरे, गजानन चिद्रावार, शेख इतियाक या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन. आदर्श मधून नाव वगळण्यासाठी अशोक चव्हाण यांचा पुन्हा अर्ज. माळेगाव यात्रेत आज रंगणार कुस्त्यांचा फड. आनंदवन मित्र परिवार व GNX फिटनेसच्या सदस्यांचं एक पाऊल पुढं, नागरिकात चर्चा. लोकसंख्या वाढीच्या विरोधात 27 तारखेला बारड येथे रास्ता रोको आंदोलन, सक्षम कायदा करण्याची मागणी. उद्या रयत रुग्णालयात मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिर. कंधार तालुक्यातील लातखुर्द येथील पांडुरंग तेळकी यांच्या घराला आग. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.